नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज होती भाऊबीज, तर भाऊबीजमुळे चाललो होतं इकडं आमचं ओवाळण्याचं. तर मस्त असं ओवाळण्याचा कार्यक्रम वगैरे झाला आणि त्यामध्येच छान असा मुलांचा आरडाओरडा देखील सुरू होता. तर इकडे मी अगोदर भैयाला ओवाळून घेतलं.
थोडा ताटात ठेव, परत ताट वर धर. तू पलीकडे ताट ठेव, थोडं चिकटून बस, तुला ते अंतर दिसते.
तर इकडे मम्मी आत्यांना बोलवून दाखवत होती की तुम्हाला कोणती साडी घ्यायची, आणि मग भैयाला आमच्या हातामध्ये साड्या वगैरे द्यायच्या होत्या. तर छान अशा तक्षशिला साड्या तर तुम्हाला पाठीमागील व्हिडिओमध्ये मी दाखवल्या होत्या. तर
आम्हाला आहे ना जेवण करून आमचं लवकर आम्हाला तिकडे काय ते
राधिकाला आवडला होता हा वांगी कलर आणि मला आवडला होता हा आकाशी कलर.
दोन्ही कलर चांगले आणि दोन्ही कलर चांगले घेतले. मी बसू किती दोन आणि मी बाजूला बसते बाई. बोल मला तिकडे पण आताची पैसे देऊन टाक, खालचे ओवळायचे दोन दोन दोघं. काय नको पैसे म्हणा आता एकदाच काय. आरती मी जाऊ का?
कर तुला का आवडतं ते?
हा.
गपरे, ते गाडीत पण तुम्हाला कळायला पाहिजे ना.
आम्हाला नको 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 तर जायला त्याला आम्हाला काय पुढं कोणाला हे करायचं. मी दिसेल काय ग अशी?
दिसून द्या ना. हा, इकडे आताच मेकअप चालू आहे. दिसला का आत्या? मेकअप चालू आहे त्यांचा. बाहेर काय आहे?
ठीक आहे तुझ्यासाठी.
होय, तिला हसूच लय येऊ राहिलं.
तिकडे बघ, कॅमेरा बघ, तिकडे बघ.
नाही रे, सोड बाजूला, सोड, सोड.
आता तू काय म्हणशील तिला?
थांब, आपण नंतर बघू, आपण चाललो नाही अजून.
होय, नाश्ता करून निघलो असतो ना मी.
काही नाही, काही नाही, हो जातात, जाऊ दे.
लय भारी झालं असतं.
मम्मी, अरे सोनं राहिलं रे.
तर आरतीला व्हिडिओमध्ये येण्याची खूपच म्हणजे लाज वाटते, तर त्यामुळे ती व्हिडिओमध्ये जास्त येत नाही. तर मी थोडी थोडी क्लिप तिची घेतली होती आणि त्यामध्ये ती जशी आहे तशी ऑलरेडी होऊन बसलेली होती, तर त्यामुळे ती म्हणत होती मला की व्हिडिओ वगैरे घेऊ नकोस. तर इकडे मी आरतीचं ओवाळून वगैरे झाल्यानंतर माझ्या पप्पांना ओवाळून घेतलं. भैया आरतीचं राधिकाचं देखील ओ ओवाळून झालं होतं, तर ती क्लिप देखील मी यापुढे थोडं या पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड केली होती. ओवाळून वगैरे झाल्यानंतर छान असं पाय वगैरे पाडून घेतलं आणि त्यानंतर आत्यांचं देखील आवरावर चालू होती, कारण की आत्यांना देखील जायचं होतं म्हणजे आमच्या घरी, तर त्या देखील आल्या होत्या. तर इकडे राधिकाने देखील ओवाळून घेतलं, फक्त ज्या ह्या क्लिप आहेत तर त्या थोड्याशा मागं पुढे झाल्या होत्या. तर छान असं ओवाळून वगैरे झाल्यानंतर आम्ही आणि ओवाळता ओवाळताच मध्ये यांच्या दोघींच्या चालल्या होत्या गप्पा. तर मी ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न केला, कारण की थोडासा आरडाओरडा आणि गोंधळ असला की मग व्हिडिओमध्ये आपण काय बोलतो त्याची क्लॅरिटी येत नाही. त्यामुळं म्हटलं चला थोडासा व्हिडिओला आपण व्हॉइस ओव्हर करूया. तर इकडे राधिकाने देखील ओवाळून वगैरे घेतले आणि त्यानंतर आता आम्हाला करायची होती जेवणे, कारण की जेवणाचा टाईम वगैरे झाला होता. तर दहा साडेनऊ दहा वाजले होते सकाळचे. आणि जेवणासाठी मम्मीने केलेलं होतं इकडं स्वयंपाक. तर स्वयंपाक म्हणजे आपला साधा मेनू केला होता. तर आत्या मामांना जो स्वयंपाक असतो आपला लाडूचा वगैरे, तर तो स्वयंपाक मम्मीने आदल्या दिवशी रात्रीच करू आदल्या दिवशी सकाळीच केलेला होता.
कामाला. बरं बरं. तर आता आम्हाला करायचे आहे जेवण आणि आत्ताच झालं आहे ओवाळण वगैरे. तर इकडे मम्मीने ताट वगैरे केले जेवायला आणि स्वयंपाक मम्मीनी कालच केला होता ना मम्मी?
आरती गरज पडली ना त्यांना.
स्वयंपाक ते काल केला होता. आज मामा म्हणले काळ्या मसाल्याचं वरण करा, मग मम्मीने काळ्या मसाल्याचं वरण केलेलं आहे. गोड खाऊन कंटाळा आलेला आहे जरा.
माग पैसे करून देते.
तर आता चाल जेवण वगैरे करायची छान अशी.
खाऊ जा.
काही कुठे पडशील?
तर इकडे चालली होती आत्यांची निघण्याची घाई. तर त्यांना न्यायचा होता हा मिक्सर. तर बजाज कंपनीचा आत्ताच माझ्या पप्पांनी मम्मीने घेतलेला होता मिक्सर. तर आत्यांना ह्या वर्षी मिक्सर न्यायचा होता, म्हणजे त्यांच्या डोक्यात होतं की मिक्सर नेऊया, कारण आमच्या घरचा देखील मिक्सर फुटलेला होता. तर आत्या म्हटल्या की हा मिक्सर मी घेऊन जाते. तर नवीनच खोक्यामधून बाहेर आर राधिकाने काढून घेतला आणि त्याचीच तयारी चालली होती म्हणजे पॅक वगैरे करण्याची, कारण की त्यांना जायचं होतं गाडीवरती आणि गाडीवरती काही तो मिक्सर वगैरे बसत नव्हता. तर इकडे मम्मीने आत्यांना नंतर निघण्यासाठी कुंकू वगैरे सर्व ते करून घेतलं. आणि त्यानंतर तर छान असं ते पॅकिंग काही त्यामध्ये बसले नाही, त्यामुळं राधिकाने आणि जाण्याची चालली होती घाई, परंतु निघण्याचा जो व्हिडिओ आहे तो काही माझ्याकडून शूट करण्यात आला नाही. आणि त्यानंतर आम्ही तिसऱ्या दिवशी केलं म्हणजे रुद्र आणि वेदांतीचं जो आपलं भाऊबीज सेलिब्रेशन असतं तो.
तर आत्ताच हां छान आहे. तर आत्ताच रुद्राचं आवरून घेतलं आणि आरूचं देखील आता आवरून घ्यायचं, पण आता परंतु आरू काय आवरीना, तिला ही फ्रॉक घालायची आहे.
तर इकडे आरूचं देखील आवरावर चालली होती, तर आरूने काही आवरून दिलंच नाही.
तिने आत्ता रडून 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 गार झाली बिचारी. फ्रॉक घालून काढली, मस्त अशी फ्रॉक आहे. तर काय करते आरू, कपडे नाही बदलायचे का? तर तिला आहे ना आता म्हटलं साधे कपडे घालून ओवाळून दे दोघींना पण. आता त्यांच्या तिघांची पण आता सा ड्रेस घालून घेतले साधे साधे. त्यांचं साधं साधं आपली भाऊबीज आपण ओळ करून घेऊ.
नाही, आरूला अजून कपडेच नाही घातले.
हां,
आरूला अजून कपडेच नाही घातले.
आरूला अजून कपडे घातलेले नाही आहे, कारण की तिची टोपी ना याने हात लावला होता रुद्रानी, ही टोपी तिची. आरतीने काय केलं, त्याला घालून पाहिली, तिचं सगळं मेळ चुकला. तिला वाटलं काय म्हणजे घेऊच राहिली काय करून, म्हणून ती रडायला लागली होती एवढं आहे ना ग. तर आता आम्ही ओवाळून घेतो. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा.
खाऊ नको घालू फक्त त्याला.
हं, हं.
तांदूळ लावले का? हम्म.
हं. हं. बस बस बस, नाही इतके वेळ नाही तांदूळ लागले.
हां.
हा, ते लागणारच नाही ऐकून. हा.
मुटकुळे ओवळे आता.
हां.
तर भाऊबीज वगैरे सेलिब्रेशन झालं. आरू काही आलीच नाही, कारण की आरूला नवे कपडे नको होते आणि तिला म्हणजे ती छोटी आहे एकदम, त्यामुळे. तर इकडे मस्त असं तुम्हाला आमचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जे कोणी नवीन असतात त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटद्वारे कळवा की आपला व्हिडिओ कसा वाटतो ते. तर पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार. चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.